नमस्कार मित्रांनो, Tech Skill Marathi या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला सांगणार आहे मी AI म्हणजे काय. AI म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता, म्हणजेच Artificial Intelligence. आजकाल AI हा शब्द आपण टीव्हीवर, मोबाईलवर, बातम्यांमध्ये, यूट्यूबवर, अगदी शेतातल्या पोरांनीसुद्धा ऐकलेला असतो. पण अनेकांना अजूनही नीट समजत नाही की AI म्हणजे नेमकं काय, नेमकं काय. तर चला अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया. बुद्धिमत्ता म्हणजे काय? बुद्धिमत्ता आपल्याला समज, विचार शिकणे, निर्णय घेणे, नवीन गोष्टी लक्षात ठेवणे आणि योग्य वेळी कृती करणे. उदाहरणार्थ आपण चुलीवर चहा ठेवला की दूध उकळायला लागलं की आपण लगेच गॅस बंद करतो. शेतकरी पाऊस कधी येईल हे अंदाज घेऊन बियाणे टाकतो. एखादं मूल आगीला हात लावून भाजलं तर दुसऱ्या वेळेला ते सावध राहतो. हीच आपली नैसर्गिक बुद्धिमत्ता. कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे काय? कृत्रिम बुद्धिमत्ता, Artificial Intelligence म्हणजे अशी तंत्रज्ञान प्रणाली जी संगणक, मोबाईल, रोबोट यांना माणसासारखी बुद्धिमत्ता वापरायला शिकवते. ही मशीन यंत्र फक्त आपल्याला दिलेली कामं नुसती करत नाही, तर ती स्वतः विचार करून शिकते, शिकू शकते आणि निर्णय घेऊ शकते. सोपं उदाहरण सांगायचं म्हणजे तुम्ही गुगलमध्ये आजचे हवामान टाईप करता आणि ते लगेच तुम्हाला उत्तर दाखवतं. मोबाईलवर हे श्री किंवा ओके गुगल म्हटलं की तुमचा फोन मोबाईलवरून उत्तर देतो. यूट्यूब तुमचं काय पाहण्याचं आवडतं ते शिकून तसेच व्हिडिओ सुचवतो. हे सगळे AIमुळे शक्य होतं. AI कसं काम करतं मित्रांनो? AI म्हणजे माणसाचा मेंदू कॉपी करून संगणकात टाकल्यासारखं आहे. ते डेटा म्हणजे माहिती गोळा करतं, मग त्यातून शिकतं आणि पुढचा पाऊल ठरवतं. उदाहरण, जर एखादा AIला आपण 1000 फोटो दाखवले ज्यात गाय, म्हैस, शेळीचे फोटो आहेत, तर त्यात हळूहळू तो शिकतो की गाय कशी दिसते, म्हैस कशी दिसते. नंतर तुम्ही त्याला नवीन फोटो दाखवला तरी तो सांगेल, हा AI, हे गाय आहे किंवा ही म्हैस आहे. आता मित्रांनो, तुम्हाला AIचे प्रकार सांगतो. AIचे काही महत्त्वाचे प्रकार आहेत मित्रांनो. संकुचित AI म्हणजे नॅरो AI.
हे फक्त एकाच कामासाठी तयार केलेलं असतं. उदाहरणार्थ गुगल मॅप्स फक्त रस्ता दाखवतो, फेस अनलॉक फक्त चेहरा ओळखतो, ॲमेझॉन, फ्लिपकार्ट तुमच्या पसंतीनुसार वस्तू सुचवतात. म्हणजे दुसरा मुद्दा मित्रांनो की सर्वसाधारण AI, general AI हा अजूनही संशोधनात आहे. यात मशीन माणसासारखी सर्व कामं करू शकेल, विचार निर्णय घेऊ शकते, समजून घेऊ शकते. जसा रोबोट डॉक्टर, शिक्षक, चालक सगळं करू शकते. सुपर AI अशी भूमिका निभावते की ही अशी पातळी आहे की मशीन माणसापेक्षा जास्त हुशार होईल हे अजून भविष्यकाळात आहे. यामुळे फायदेही खूप असतील पण धोकेही जास्त असतात. आता मित्रांनो तुम्हाला AIचे उपयोग सांगतो. AI आज आपल्याला जीवनाच्या जवळपास प्रत्येक क्षेत्रात आहे मित्रांनो. जसे की शेतीत हवामानाचा अंदाज सांगणे, कोणत्या शेतात कोणते बियाणे लावायचे हे सल्ला देतात, ड्रोननी शेतीवर औषध फवारणी, पुन्हा आणखीन आरोग्यात रोग लवकर ओळखणे, एक्सरे स्कॅन तपासणे, अजून औषध सुचवणे, सर्जरीत रोबोट मदत करतो मित्रांनो. दुसरा मुद्दा असा आहे मित्रांनो, मोबाईलमध्ये फेस अनलॉकसुद्धा आणि व्हॉइस असिस्टंट यासारख्या अनेक फीचर्स आपल्याला AIमुळे पाहायला मिळते मित्रांनो. यूट्यूबवर, फेसबुकवर व्हिडिओ पोस्ट सुचवणे, गुगल ट्रान्सलेट भाषांतर करणे, शिक्षणात ऑनलाईन क्लासेसमधील ॲटोमॅटिक नोट्स, मुलांच्या शिक्षणाच्या पद्धतीनुसार अभ्यास सुचवणे, वाहतुकीत गुगल मॅप्स शॉर्टकट रस्ता दाखवतो मित्रांनो, स्वयंचलित ड्रायव्हरलेस गाडी, बँकिंग आणि व्यवहारात ATM फसवणूक ओळखणे, UPI ट्रान्सफरमध्ये सुरक्षा तपासणी. AIचे फायदे सांगतो मित्रांनो तुम्हाला आता. काम वेगाने होते, माणसापेक्षा जास्त अचूकता मित्रांनो, सतत 24 तास काम करू शकते, थकत नाही मित्रांनो. धोका असलेली कामं उदाहरणार्थ खाणकाम, अणुऊर्जा रोबोट करू शकतात मित्रांनो. आता मित्रांनो तुम्हाला AIचे तोटेसुद्धा सांगतो मित्रांनो. माणसाची नोकरी कमी होऊ शकते मित्रांनो.
चुकीचा डेटा दिला तर चुकीचे निर्णय होऊ शकतात. हॅकिंगचा धोका मित्रांनो, माणसापेक्षा हुशार झालं तर नियंत्रणाबाहेर जाऊ शकतं मित्रांनो. भविष्यातील AI. आगामी काळात AI खूप मोठा बदल घडवून आणेल मित्रांनो. एखादी हवामानात पाहून बियाणं टाकेल. गावात डॉक्टर नसेल तर AI आधारित आरोग्य तपासणी होईल मित्रांनो. शाळेत शिक्षकाला मदत करणारे AI शिक्षक असतील मित्रांनो. गावात बँक नसेल तरी मोबाईलवर AI banking सुविधा मिळेल. AI आणि आपलं गाव. आज AI मोठ्या शहरातच नाही तर गावातही पोचत आहे. मोबाईलवर बोलून रिचार्ज करणे, शेतात पाणी कधी द्यायचं हे सांगणारे सेन्सर, शेतामालाची योग्य किंमत सांगणारे ॲप्स, ग्रामपंचायतीची कागदपत्र ऑनलाईन करणं. आणि हे सुद्धा नाही तर तुम्हाला सांगतो मित्रांनो, आता सगळं काही AIच करू शकते असं नाही. AIच्या पलीकड बी काही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी, रोबोटिक असं येईन मित्रांनो, की याच्या पलीकड असं तंत्रज्ञान वाढन की काही हद नाही. कृत्रिम बुद्धिमत्ता माणसाची बुद्धिमत्ता यंत्रणात उतरवलेली शक्ती. ही शक्ती योग्य पद्धतीने वापरली तर आपण जीवन सोपं होईल. शेती, आरोग्य, शिक्षण, रोजगार सर्व क्षेत्रात फायदा होईल. पण चुकीच्या वापरामुळे धोकेही आहेत. म्हणून AIचा वापर नेहमी समजूतदारपणे, योग्य नियंत्रणात करायला हवा मित्रांनो. एवढंच या विषयावर आजची चर्चा मित्रांनो. या इथंच व्हिडिओ संपवतो मित्रांनो. धन्यवाद.